साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, आज आपला जो विषय आहे तो असा आहे की आपण जी भक्ती करतो त्या भक्तीमध्ये दिव्यता कधी येईल, दिव्यता येण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, हा जो प्रश्न आपल्या मनामध्ये पडतो त्याचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. तर भक्तीमध्ये दिव्यता कधी येते याचं जे उत्तर आहे ते उत्तर आपण बाहेर शोधून चालणार नाही, कारण त्याचं उत्तर आपल्या आतमध्ये आहे. दिव्यता भक्तीमध्ये तेव्हा येते जेव्हा मी भक्त आहे ही जाणीव आपली विरघळायला लागते. कारण मी आहे, मी कोणीतरी आहे, ही जी आपली स्वतःची जी जाणीव आहे, जेव्हा आपण स्वतःला विसरतो की मी कोणीतरी आहे, ज्यावेळेस आपणच आपल्याला विसरायला लागतो आणि पूर्ण भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होतो, त्यावेळी आपल्या भक्तीमध्ये दिव्यता यायला सुरुवात होते. आणि जोपर्यंत आपल्या भक्तीमध्ये दिव्यता येत नाही तोपर्यंत आपली भक्ती ही सुंदर दिसत नाही किंवा सुंदर असत नाही. तर हे आपण छान पद्धतीनं समजून घेणार आहोत. तर बघा, त्याच्यामध्ये जे पहिलं आहे ते म्हणजे मागणं आपलं थांबतं आणि समर्पण सुरू होतं. बघा ना, आपण हे जे घोर कलियुग म्हणतो की ह्या घोर कलियुगामध्ये आपण पाहतो की फक्त लोकांना घ्यायचं असतं, मला द्या, मला द्या, आणि कुठून मिळेल, फक्त घेण्याची जी भावना असते ना ती या कलियुगामध्ये प्रचंड असते. म्हणून तर असं म्हटलेलं आहे ना की कलियुग म्हणजे कलह क्लेशाचं युग. प्रत्येकाला हवं आहे, मला द्या, मला हवं आहे, मला मिळेल का, कुठून मिळेल, कसं मिळेल. माणूस फक्त त्या घेण्यासाठी धावत आहे, पण देण्याची जी दानत, देण्याची जी भावना ती मात्र कुठे दिसत नाही. परंतु सर्वात महत्त्वाचा हा जो मुद्दा आहे, जे की भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जोपर्यंत माझ्या भक्ताचा मी संपत नाही, मीपणा त्याचा कमी होत नाही, तोपर्यंत समर्पण सुरू होत नाही. आणि जेव्हा मी विरघळतो आणि समर्पण सुरू होतं त्यावेळी खऱ्या अर्थाने आपल्या भक्तीमध्ये दिव्यता यायला सुरुवात होते. आणि बघा, ज्यावेळेस अशी दिव्यता आपल्या वागण्यातून दिसते ना त्यावेळी लोक आपल्याला आपोआप नमस्कार करायला लागतात, आपोआप नतमस्तक होतात.
कारण आपली चाल चलन त्या पद्धतीने सुरू झालेली असते. मनामध्ये सुंदर भाव जागृत झालेला असतो. घेण्याची भावना नाही तर देण्याची भावना सुरू असते. मला हवं आहे, मीपणा कमी झालेला असतो. आपण सुरुवातीची आपली जी भक्ती असते ना ती मागणारी असते. हळूहळू आपल्या भक्तीचं रूपांतर देवा हे दे, ते कर, मला वाचव असं आपण सतत बोलत असतो. परंतु ज्यावेळी आपली भक्ती ही पुढे जायला लागते त्यावेळी आपल्यामध्ये ही भावना तयार होते की आपण फक्त दुसऱ्याचा विचार करायला सुरुवात करतो. ज्या क्षणी आपलं मन बोलायला लागतं की जे आहे तेही तुझंच आणि जे होईल तेही तुझंच आहे, तेव्हाच भक्ती शुद्ध होते आणि दिव्यतेची पहिली जी झलक आहे ना ती आपल्या भक्तीमध्ये सुरुवात होते. तर हे जे आहे ना ते खूप सुंदर आहे की भक्तीमध्ये जोपर्यंत आपल्या मनामध्ये तूही तूही होत नाही, जोपर्यंत मी करते, माझं आहे, मला हवं आहे ही भावना आहे तोपर्यंत दिव्यता येत नाही. परंतु ज्यावेळी आपली भावना अशी तयार होते की जे काही आहे ते तुझंच आहे, ते जे होईल तेही तुझंच, तुझं तुझं ही तुही तुहीपणाची भावना, म्हणजे जराही मनामध्ये अहंकार नाही की हे मी केलं, मला हवं आहे, मला असं हवं आहे, हे जे भाव असतात ना ते भाव आपल्याला अशुद्ध करत असतात. पण ज्यावेळी समर्पण होतं, आपण सर्व काही देवावरती सोपवून देतो आणि निश्चिंत होतो, त्यावेळी आपल्यामध्ये भक्तीमध्ये शुद्धता, दिव्यता यायला सुरुवात होते. अजून आपण त्यात पाहू शकतो की बघा, एक मुद्दा त्याच्यामध्ये येऊ शकतो की देव हा बाहेरून आत सरकतो. आधी देव मूर्तीत, फोटोमध्ये, शब्दांमध्ये असतो. नंतर हळूहळू जाणवतं की श्वासात, शांततेत, डोळे मिटल्यावर येणाऱ्या निशब्दता आपल्या मनामध्ये तयार होते ना, असं वाटतं की त्या क्षणी भक्ती ही कृती राहत नाही तर ती अवस्था होते. कारण आपण सुरुवातीमध्ये सुरुवातीला जेव्हा आपण भक्ती करतो त्यावेळेस भक्तीमध्ये काय असतं, आपण फोटोमध्ये बघून भक्ती करतो, आपण मूर्तीकडे बघून भक्ती करतो. परंतु आपल्याला याच्याही पलीकडे जाऊन आपण ज्यावेळी प्रत्येकामध्ये आपलं हे परमात्म्याचं स्वरूप आपल्याला दिसायला लागतं, आपण ते आपल्याला असं वाटतं की आता मी डोळे मिटल्यानंतर प्रभू परमात्म्याचं रूप माझ्यासमोर दिसेल. श्वासामध्ये आपल्याला असं वाटेल की आता तोच आहे. शांत बसल्यानंतर आपल्याला फक्त त्याचीच मूर्ती दिसेल, त्याचंच साक्षात्कार होईल. डोळे मिटल्यावर येणारी जी निशब्दता, काहीही बोलण्याची इच्छा राहत नाही, शांत राहावंसं वाटतं आपल्याला. त्यावेळी असं समजायचं की देव आपण बाहेर पाहतो, तो बाहेर पाहता पाहता एकदम आतमध्ये आपल्याला त्या भावना जागृत व्हायला सुरुवात होतात, आतमध्ये आपल्या ते अस्तित्व जाण्याला सुरुवात होतात. त्या क्षणी भक्ती ही कृती राहत नाही तर ती आपली अवस्था बनायला लागते. आणि भक्तीमध्ये ही जी अवस्था आहे ही अवस्था बनणे फार गरजेचं आहे. नुसती भक्ती नाही तर भक्तीमध्ये अवस्था देखील गर गरजेची आहे. आणि जेव्हा ही अवस्था होते त्यावेळी ब्रह्मानंदाची, परमानंदाची स्थिती तयार होत असते.
आणि जेव्हा मीपणाची भावना आपली कमी होते त्यावेळी आपोआप आपल्या हृदयामध्ये प्रेम जागृत होतं आणि ते प्रेम निस्वार्थ असतं, त्याच्यामध्ये कोणताही स्वार्थ नसतो, निरपेक्ष प्रेम असतं. पुढच्या व्यक्तीला फक्त आनंद द्यायचा, त्याच्या चेहऱ्यावरती आनंद पाहायचा, ही भावना ती आपल्यामध्ये दिव्यता जागृत करत असते. जिथे अहंकार विरघळतो तिथे दिव्यता प्रकटते. कुठलाही चमत्कार नाही, फक्त खोल शांत आनंद, कारण नसलेलं सुख. आपल्याला काय जीवन जगत असताना आपण एक एक गोष्ट पाहतो की ही गोष्ट जर मला मिळाली तर मी सुखी, ती गोष्ट जर मला मिळाली तर मी सुखी. परंतु जेव्हा आपला मीपणा कमी होतो आणि हृदयामध्ये प्रेम वाढतं त्यावेळी आपल्याला कारण नसताना सुखाची अनुभूती होते. काहीच कारण नाही तरीही सुखात सुख अनुभवायला सुरुवात होते, कारण आपली भक्तीची अवस्था तयार झालेली असते आणि मीपणाची भावना तुहीपणामध्ये विरघळलेली असते. कारण दिव्यता म्हणजे काय, तर देवाला पाहणं नाही, देव होणं नाही, देवामध्ये विरघळणं, देवाच्या अस्तित्वामध्ये विरघळणं. म्हणजे आपल्या श्वासाश्वासामध्ये, ध्यानामध्ये, मनामध्ये ज्यावेळी आपण प्रभू परमात्म्याचंच रूप आपल्या सतत असतं श्वासामध्ये, ध्यानामध्ये, त्यावेळी आपल्याला एक प्रभू परमात्म्याशी एकरूप झाल्याचा एक अतिशय दिव्य आनंद प्राप्त होत असतो. ती स्थिती आपली झाली तर समजायचं की आपल्यामध्ये दिव्यता प्रकट होत आहे. भय आपलं निघून जातं आणि विश्वास मनामध्ये उरतो. जेव्हा भक्ती दिव्य होते तेव्हा भीती मनामध्ये राहत नाही, कारण आपला प्रभू परमात्म्यावरती इतका विश्वास असतो की आपल्याला माहीत असतं, आपला पूर्ण विश्वास असतो की तो प्रत्येक संकटातून मला तारेल, मला तो मार्ग दाखवेल आणि जेही होत आहे माझ्यासोबत ते काही सगळं छान होत आहे, कारण माझा प्रभू परमात्मा माझ्यासोबत आहे. ही भावना मनामध्ये इतकी प्रबळ होते की आपल्याला भीती राहत नाही आणि आपण मुळामध्ये शरीर नाहीच आहे, मी एक आत्मा आहे आणि आत्मा अजर अमर अविनाशी आहे, ही भावना मनामध्ये तयार होते. त्यामुळे भय उरत नाही, भीती मनामध्ये राहत नाही, त्याच्यामुळे आपला तक्रार भाव राहत नाही, कारण आपण हे एक मनाला पक्की समज दिलेली असते, जेही काय माझ्या बाबतीत घडत आहे ते छान घडत आहे आणि माझा परमात्मा, माझा भगवंत माझ्यासोबत आहे. त्यामुळे तक्रार मनामध्ये उरत नाही, प्रश्नसुद्धा कोणते राहत नाही, कारण जे काय घडतंय ते सर्व त्याच्या इच्छेनं घडतंय. त्यामुळं काय होतं, फक्त एक शांत खात्री असते की जे चाललंय ते योग्यच आहे, जे होणार आहे तेही छानच होणार आहे. ही जी भावना मनामध्ये तयार होते त्याच्यामुळे मनामध्ये कोणत्याही प्रकारचं भय उरत नाही आणि फक्त उरतो तो फक्त विश्वास.
ज्या दिवशी भक्त देवाला विसरतो त्या दिवशी देव भक्तामध्ये जागा होतो. भक्त देवाला विसरतो त्या दिवशी देव भक्तात. भक्ती करत असताना असं नाही की देवाला विसरून जायचे, पण तो आपोआपच विसरायला लागतो आणि मग आपण देव भक्तांमध्ये परत जागा व्हायला सुरुवात होते. तर बघा, कधी कधी काय होतं, आपण भक्ती करत असताना आपल्या देवाच्या आठवणीमध्ये आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. मग बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मी जर देवाच्या आठवणीमध्ये जर माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले तर ते चांगले आहेत की नाही? कधी काय होतं, अचानक डोळ्यात पाणी येतं, दुःख नाही, वेदना नाही, काही नसतं, तरीही डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर हे अश्रू कमकुवतपणाचे नसतात, ते अहंकार वितळवण्याचे असतात, आत साचलेली कडकपणा गळून पाडण्यासाठी असतात. त्याच्यामुळे आपल्या मनाला त्याच्यामध्ये वाईट वाटून घ्यायचं नाही, तो कमकुवतपणा नसतो. उलट प्रभू परमात्म्याच्या आठवणीमध्ये आपल्या जर डोळ्यामध्ये अश्रू आले तर ते महानच असतात, आपल्याला बदलवणारे असतात, आपल्यामध्ये निगेटिव्हिटी दूर करणारे असतात. त्यामुळे संसारी लोकांच्या गोष्टीसाठी रडत बसण्यापेक्षा प्रभू परमात्म्याच्या आठवणीमध्ये जर अश्रू डोळ्यात आले ना तर ते खूप पवित्र असतात. दुसरी गोष्ट काय होते तर एकटेपणाची गोड भावना मनामध्ये. कधी कधी काय होतं, आपण भक्ती करत असतो आणि भक्ती करत असताना आपल्याला असं वाटतं की मला आता कशामध्ये इंटरेस्ट येत नाही, मला पूजापाठ करावंसं वाटत नाही, काही नाही, मला फक्त शांत बसून परमात्म्याची आठवण करावीशी वाटते. मग हे योग्य आहे का, असं मनामध्ये एक भावना तयार होते. परंतु हे लक्षात घेणं गरजेचं आहे की लोक आजूबाजूला असतात, पण तरीही आत एक गोड एकांत जाणवतो, भीती नाही, कंटाळा नाही, फक्त स्वतःमध्ये असण्याचा आनंद आपल्याला हवा असतो. हे देवाचीच उपस्थिती असते. शब्दांशिवाय आपण कोणतीही कृती करत नाही, परंतु आपल्याला शांत बसून त्याच्या आठवणीमध्ये जर बसावंसं वाटलं ना तर ती शब्दांशिवाय आपण त्याच्याशी केलेला एक संवाद असतो, तीसुद्धा एक अतिशय शुद्ध आणि दिव्य भक्ती असते. कधी कधी काय होतं की आपण ज्यावेळेस नामस्मरण करतो, देवाची आठवण करत असतो, त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक गुंजन, आपल्याला काहीतरी असा नाद ऐकायला आल्यासारखं वाटतं. कधी कधी काय होतं तर किरकिर, झंकार ऐकायला येते किंवा कधी कधी शंखासारखा आवाज किंवा ओमचा पण नाद कधी कधी ऐकायला येतो. तर हे बाहेरचे नसतात, तर हे चित्त शांत होत असल्याची चिन्ह असतात. त्यामुळे घाबरून जायचं नाही, घाबरायचं नाही. एकदा म्हणजे माझ्याही बाबतीत असं एकदा घडलं होतं की मी प्रभू परमात्म्याच्या आठवणीमध्ये असे शांत बसले होते आणि माझ्या कानामध्ये घंटानाद ऐकू येत होता, घंटानाद ऐकू येत होता आणि मी पण खूप घाबरले. मला कळेना की नेमकं असं का होतंय. पण ज्यावेळेस मी माझ्या गुरूंना, म्हणजे माझे एक मार्गदर्शक आहेत असे, की त्यांनाही मी विचारलं की असं होत आहे, तर त्यावेळी मला त्यांनी सांगितलं की की हे खूप छान चांगलं लक्षण आहे. त्यासाठी घाबरण्याचं कारण नाही, कारण आपण कुठेतरी अंतकरणामध्ये अंतर्मुख अवस्थेमध्ये जेव्हा पोहोचायला लागतो त्यावेळेस आपल्याला असे एखादे नादही ऐकायला येऊ शकतात. ही अवस्था होत असते, त्यावेळेस घाबरून जायचं नाही तर आणि त्याच्याशी जास्त विचारही त्या बाबतीत करायचा नाही, फक्त साक्षीभाव ठेवून आपली भक्ती ही पुढं चालू ठेवायची आहे. त्याच्यामुळं आपल्याला काय होतं तर ज्यावेळेस आपल्यामध्ये भक्तीमध्ये दिव्यता येते त्यावेळी आपला बाह्य पूजेमध्ये रस कमी होतो आणि अंतर्मुखता वाढते. फुलं, अगरबत्ती, विधी कमी होतात, डोळे मिटून शांत बसणं आवडू लागतं. याचा अर्थ भक्ती संपत नाही, उलट ती आतमध्ये शिरलेली असते, ती आपली अवस्था बनायला सुरुवात झालेली असते आणि मी काही करत नाही अशी भावना मनामध्ये जागृत व्हायला सुरुवात होते. जे काही करत आहे तो परमात्माच करत आहे ही भावना निर्माण मनामध्ये होते आणि ह्या समर्पणाचा क्षण असतो. सुख आणि दुःख दोन्ही सारखे वाटू लागतात. दुःख आलं काय आणि सुख आलं काय, त्याच्यामध्ये आपली एकरस समरस स्थिती निर्माण होते. त्याच्यातून आपली दिव्यता झळकायला लागते, दिव्यता आपल्या भक्तीमधून दिसायला लागते. कारण हे गरजेचं आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की हे अर्जुन, जय पराजय असू दे किंवा मान अपमान असू दे किंवा सुख दुःख असू दे, कोणत्याही अवस्थेमध्ये एकरस स्थितीमध्ये जो योगी राहतो तोच माझा परमप्रिय भक्त आहे. म्हणजे अशी अवस्था आपली बनणं फार गरजेचं आहे. दिव्यता म्हणजे काय तर चमत्कार नाही आहे किंवा काही विशेष दिसणं नाही. दिव्यता म्हणजे मनाचा गोंगाट थांबणं, मन शांत होणं आणि सतसत विवेकबुद्धी जागृत आपली होणं आणि आपल्याला योग्य तो गोष्टी निर्णय आपल्याला समजणं. आपल्याला जे दिव्य आहे तेच आपल्या कृतीतून आपल्याला दिसायला लागतं, आपल्या आचरणातून दिसायला लागतं आणि त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये एक दिव्यतेचं द्वार खुलतं आणि त्याच्यामुळे आपली भक्ती ही दिव्य बनते. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टीचं चिंतन केलं आहे की भक्तीमध्ये दिव्यता कधी येईल आणि भक्तीमध्ये दिव्यता येत असताना काही अनुभव येतात आपल्याला आणि त्या अनुभवामध्ये मनामध्ये काही निगेटिव्ह विचार आणायचे नाही, तर हे होतं. साक्षीभाव दृष्टीने आपण त्याच्याकडे पाहायचं आणि पुढे चालायचं. तर अशा प्रकारे आपली भक्ती ही फक्त कर्मकांडासारखी नाही झाली पाहिजे. म्हणजे स सेवा करायचं, सत्संग करायचं, नामस्मरण करायचं, पण अनुभूती काही नाही, अवस्था काही नाही, असं नाही. तर ह्या गोष्टी सुरुवातीला अशा पद्धतीने होतील, कृत्रिम पद्धतीने. नंतर हळूहळू आपल्या अवस्थेमध्ये बदल होणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपली भक्तीची अवस्था बदलत जाईल त्यावेळेस दिव्यता आपोआपच येईल. सातसंगजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.